राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे, शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्यात चांगलाच वाद उफाळलाय. या संदर्भात गोटेंनी दोंडाईच्या पोलिसात 2000 कार्यकर्ते घेऊन आणले तर आम्हीही प्रत्युत्तर देऊ असे भाजपा कार्यकर्त्यांचे संकेत होते. मात्र आज अनिल गोटे यांनी नवी खेळी खेळत चक्क आपल्या मोजक्याच कार्यकर्त्यांना दोंडाईच्या पोलीस ठाण्यात घेऊन जात भाजपला चक्रावले. धुळ्याचे माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अनिल गोटे व शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्यातील वादाचा क्लायमॅक्स दोंडाईच्या पोलीस ठाण्यात गोटेंच्या 1000 कार्यकर्त्यांसह हजेरीने पाहायला मिळेल असे वाटत असताना गोटेंनी एक नवी चाल खेळली. त्यांच्या या नव्या चालीने भाजपही चक्रावला. स्वतःला वन मॅन डिमॉलिश आर्मी म्हणत गोटेंनी दुश्मन के लिए तलवार है हम म्हणत रावळ यांच्याशी सुरू असलेल्या संघर्षाचा क्लायमॅक्स नव्हे तर नवी सुरुवात असल्याचे संकेत दिले आहे. शेर अकेला आएगा असे म्हणत गोटे आज दुपारी दोंडाईच्या पोलीस स्टेशनला हजर झाले. अनिल गोटे यांच्यासोबत यावेळी माजी उपनगराध्यक्ष आणि गोटेंचे कट्टर समर्थक दिलीप साळुंके, प्रशांत भदाणे, विजय वाघ, दिलीप पाटील असे मोजकेच कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी घोषणाही दिल्या.
याचं कारण असं आहे की मी रावल यांच्या फार्म हाऊसवर गेलो होतो आणि जशी माझी गाडी खाली उतरली तसं तो वॉचमन होता, त्या वॉचमननी गेट उघडलं, आम्हाला आत घेतलं आणि तिथे मी तर गाडीतनं खाली उतरतोच नाही शेवटपर्यंत. तिथे त्यांचे मॅनेजर आले धावत पळत, त्याने अण्णासाहेब म्हटलं तुम्हाला ओळखतो का? ओळखतो, मी तुमच्या फार्म हाऊसवर येऊन गेलो एवढं. काय तेवढे मी म्हटलं कोणाच आहे, पोलीस डिपार्टमेंटचे आहे का? काय तर नाही एवढे गावांचं खालची आहे. म्हटलं सॉरी. काय आणि मी तिथनं बाहेर पडलो. या व्यतिरिक्त काहीही घडलेलं नाही. तरीसुद्धा काय रावलाच्या रक्तदोषाप्रमाणे त्यांनी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला माझ्या विरुद्ध. असे खूप खोटे गुन्हे दाखल केले त्यांनी. काय मी त्याची मालिकाच प्रसिद्ध करणार आहे आता. काय आणि मी धमकी दिली, शिवीगाळ केली, त्याचा मोबाईल हिसकून घेतला आणि मी खाली उतरलो नाही तर मोबाईल कधी हिसकावणार मी? काय उलट त्यांनी मला विचारलं आणि असं पाणी बिणी आणू का? मी नको. काय मला जेवायला जायचं आहे. काय या व्यतिरिक्त काही घडलेलं नाही.
मूळ त्या फार्म हाऊसवरती जाण्याचा उद्देश काय होता त्या फार्म हाऊसवरती जाण्याचा?
अण्णा, तक्रार काय होती नेमकी? तुम्ही हा उद्देश काय होता, तक्रार काय होती?
हा तुम्ही चांगला प्रश्न विचारला. काय, मी शहाद्याला होतो आणि ते टाकरखेड्याचे 30-40 कार्यकर्ते आले होते आणि ते म्हणाले, अण्णासाहेब, हे जे इथे फार्म हाऊस आहे या ठिकाणी रात्री अपरात्री अनोखी महिला येतात, कधी कधी दिवसा ढवळ्या पण येतात आणि मग सरकार येतात, तर कोणी येतात दुसरे लोक आणि निघून जातात. तर आमच्या घरी पण आया बहिणी आहेत, काय हे काय बरोबर नाही. आणि म्हटलं त्याची खाजगी जागा आहे ती. नाही नाही, आता टुरिस्ट डिपार्टमेंटचे होतं, भराव केला आहे त्यांनी अनधिकृत. म्हटलं अनधिकृत भराव केला असेल तर बघावं लागेल. काय आणि म्हणून नंतर आम्ही तुम्हाला समज देऊ, त्यावेळेला तुम्ही पोलीस स्टेशनला या.
तुम्ही 1000 कार्यकर्त्यांसोबत तर आज स्वतः येणार होतात, नंतर पत्रकबाजी झाली, दोघी पक्षांकडनं तर त्याच्यावरती तर हल्लाबोल झाला. काय हे अचानक बदल करण्याचं कारण?
याचं कारण की जयकुमार रावळाचा इतिहास असा आहे, इथले जर कार्यकर्ते माझ्यावर, मला जी नोटीस मिळाली ती नोटीस मिळाल्यानंतर मी विचार केला की मला तर काही करणार नाही ते, काय पण त्या बिचाऱ्या कार्यकर्त्यांवर खोट्या केसेस दाखल होतील, त्याला चकरा माराव्या लागतील, काय त्यांची अजून छळवणूक होईल. यापेक्षा जे काय व्हायचं ते माझं एकट्यानं होईल. काय त्यासाठी मी रात्री खूप उशिरा ते जाहीर केलं की कोणी येऊ नका माझ्याबरोबर. काय आणि रावळाच्या जर्नेलीला, हुकुमशाहीला, दहशतीला कृपा करून बळी पडू नका.
आणि शेवटचा प्रश्न, आता पुढची भूमिका काय राहणार? आपण आरोप केले, सगळ्या गोष्टी झाल्यात, आपल्यावर ज्या समन्स येईल तुम्ही अटक परत तुम्ही येणार आहात इथं, त्याच्या आधी आपल्याला ज्या काही तक्रार होती याचं पुराव्यानिशी काही सिद्ध करणार आहात?
माझ्याकडे पुरावे जे आहेत ते भरपूर आहेत आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो की मी 2 दिवस तोरणमाळला जाऊन राहिलो होतो. काय तोरणमाळच्या काही रेस्ट हाऊसच्या मुलाखतीचे माझ्याकडे आहेत, काय काही फोटोही त्यांनी मला दिलेले आहेत तिथल्या लोकांनी, सज्जनांनी. काय आता यथावकाश ते मला सगळं करावं लागेल. माझं करायची काही इच्छा नव्हती. काय खरं म्हटलं त्यांनी मला फोन केला असता, काय गोटे साहेब, का अनिल गोटे तुमचं का बरं आले होते माया मोबाईल, तर सांगितलं त्यांना काय ते आलं. काय एवढं करायची गरज काय हेच मला कळायला नाही. आणि इतका गांडू माणूस तर माझ्या आयुष्यात पाहिलं नाही मी की नोकराला फोन करायला लावतो. म्हटलं त्या आमदाराला फोन दे ना. नाही नाही नाही, आमदार नाही बोलत. का बरं नाही बोलणार?
एवढी फाटते तर फोन कशाला करायला लावतो? माझ्याकडे कोणी आलं असतं तर मी स्वतः फोन करून विचारलं असतं त्याला. काय I have courage, I am not important.